या परीक्षा संपन्न झाल्या होत्या. या परीक्षांमध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी उत्तम गुण प्राप्त केलेले आहेत. मात्र काही विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश संपादन करत पुरस्कार देखील प्राप्त केलेले आहेत. आपण सर्वप्रथम सर्वच पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांचे टाळ्या वाजवून मनपूर्वक अभिनंदन करू. परीक्षेचे विवेचन रत्न पुरस्कार देणार आहोत. विवेचन रजत पुरस्कार मिळालेला आहे सौ निर्मला मिलिंद रायबोले मॅडम यांना. सौ निर्मला रायबोले यांना विवेचन रजत पुरस्कार दिला जातो आहे. हा विवेचन पुरस्कार जे आपण फलादेशाचे पेपर्स घेतो त्यामध्ये जे दीर्घोत्तरी प्रश्न असतात त्यासाठीचा असतो. आहे नागेश शेखदार सरांना. या सर्वांची 6 वाजता महाराष्ट्र ट्रेन आहे म्हणून आपण थोडा कार्यक्रमात बदल केलेला आहे आणि त्यांना प्रथम पुरस्कार देत आहोत. नाही येत ना की ज्यांना पुरस्कार आहे पण लगेच ट्रेन आहे असं कोणी नाही आता.
महाराष्ट्राने जाणारे अजून अभ्यासक आहेत का कोणी?
नाही.
महाराष्ट्र ट्रेनने शेखदार सर बाहेर पापड.
पुरस्कार या स्थानपूर्ती चयन पुरस्कारामध्ये चयन कांस्य पुरस्कार मिळालेला आहे श्रीयुत बाळकृष्ण घोरपडे यांना. मी बाळकृष्ण घोरपडे सरांना विनंती करते की त्यांनी पुरस्कार स्वीकारावा.
नाव आधी सांगायचं.
यानंतर चयन रजत पुरस्कार श्रीयुत सुश्रुत श्रीपाद केम. पुढे या, पाठीमागून या, त्यांना आवाज. चयन सुवर्ण पुरस्कार मिळत आहे सौ पल्लवी रमेश कामत यांना.
यानंतर रत्नाकर हाटेकर आणि आरती बोधनकर मॅडमने पुढे यायचंय. इथे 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 थांबा, इथे थांबा.
आरती बोधनकर का?
आणि रत्नाकर हाटेकर. ही पगडी घालून घ्या डोक्यात. पुरस्कारांमध्ये संक्षेप कांस्य पुरस्कार प्राप्त केलेला आहे श्रीयुत रत्नाकर नारायणराव हाटेकर यांनी. सर्व पुरस्कारार्थींचे पगडी, सर्टिफिकेट आणि शील्ड देऊन सन्मान केला जात आहे मॅडम यांना. बाळकृष्ण रानडे, निलिमा बाऊस्कर आणि मीना लंगडे यांनी पुढे यायचं आहे. इथे
आता राजेश पापड यांना 550 म्हणजे
मीना
पुरस्कार प्राप्त केलेला आहे श्रीयुत बाळकृष्ण मधुकर रानडे सरांनी. कंजूशी करू नका. निलिमा
मीना लंगडे नंतर कोण आहे?
सौ निलिमा दीपक बाऊस्कर यांना. येऊन उभं राहा असं सांगते मी त्यांना.
ते मग तिला तिकडे काढायला अडचण जाते ना, कोणाचं देऊ नको.
नाही ना, मग तीन साईडला काढायचे, ज्यांचे नाव घेतले ते तीन साईडला काढायचे.
सर्टिफिकेट तिचं. अच्छा,
अर्चना घाडी आणि रवींद्र पाटकर.
भेटली नाहीये. या या.
अर्चना घाडी आणि रवींद्र पाटकर सरांनी पुढे यायचं आहे. अर्चना घाडी, रवींद्र पाटकर.
रवींद्र आता अर्चना घाडी आहे ना?
नाही, हां, आणि त्याच्यानंतर स्वाती काकुळते पहिले, मग विलास फड, मग ऐश्वर्या. ही नाहीच आहे. स्वाती काकुळते आणि विलास फड.
खराब आता.
इथे ठेवा
आता व्यवस्थित घे सर. बाप्या म्हणून पास होतो.
त्यांना.
पुरस्कार हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तेवढ्या टाळ्या जोरात पाहिजे.
विशेष बाब म्हणजे खूप संसारिक कर्तव्याच्या जबाबदाऱ्या पार पाडून तिचा अभ्यास चालतो आणि त्यातही ती यश मिळवते.
बघा येणार आहेस ना? बघा येणार आहेस ना फोटो? तू सांगायची गरज नाही ना? नाही. आता कोण आहे?
माझी लिस्टच कुठे गेली? माझी लिस्ट कुठे हरवली? हां, आता विद्यावाचस्पती चालू होते.
काही विद्यार्थी अगदी शांततेत अभ्यास करतात, त्यातले हे बरोबर आहे ना विकास?
ते वाचस्पतीची कोण आहे बघ.
थांब ना, एकच मिनिट थांब.
शांततेने आणि पूर्ण अभ्यास.
सांग ना पहिले तीन सांग.
खरं तर बक्षीस असतं विद्यार्थ्यांमधल्या गुणवत्तेचं, त्यांच्या मेहनतीचं.
आता कोणाचा क्रमांक अनाऊन्स करशील?
एक मिनिट.
संदीप चौधरी ना?
सी परीक्षा असते ती आणि त्यांना ब्लेसिंग देऊ की विद्या वाचस्पती परीक्षेत यश मिळवताना क्रमांकांसह मिळवा. ठीक आहे, अभ्यास जास्त करशील. तुमच्या परीक्षेत
इथून हो.
पगडी आहे ना? शील्ड असेल तर पगडी आहे ना? का इथे सगळ्यांना शील्ड आहे?
हो, शिल्ड असेल तर पगडी.
एक पगडी कुठे आहे?
दीपाली कुलकर्णी आणि मोरेश्वर मराठे यांनी पुढे यायचंय.
हिचं न्यायचं आहे का पांढरे मॅडमचं?
मी देते थोड्या, पूर्ण प्रोग्राम झाल्यावर आता.
द्याल ना? अच्छा, मी 6ची ट्रेन आहे म्हणून मी जाणार. मी आले बसून जाणार लगेच म्हणून मला ती कशी मला जवळच राहते.
इथेच थांबा. नाही, इथे थांबा 2 मिनिट. अच्छा, संक्षेप रत्न पुरस्कार जाहीर करणार आहोत. संक्षेप कांस्य पुरस्कार मिळालेला आहे सौ दीपाली दिलीप कुलकर्णी यांना.
तुझ्या घरातल्या सगळ्यांच्या पुण्याला मला वाट आहे.
कास पुराणिक सरांनी पुढे यायचंय. थांबा ना, त्यांना बोलवते मी, फक्त बोलवते त्यांना, तुम्ही लगेच आहात. मणी मराठे सरांनी. टाळ्या का हळू येत आहेत?
विकास पुराणिक का? विकास पुराणिक, विकास पुराणिक, रुईकर भुजंग आणि कविता भंगाळे. विकास पुराणिक, रुईकर भुजंग, कविता भंगाळे. यानंतर संतोष रत्न पुरस्कार आपण देणार आहोत. याच्यानंतर कविता भंगाळे.
खूप शांततेने खूप चांगला अभ्यास करणार आहे.
टाळ्या जोरात वाजवा की. यानंतर इथे ना
जयश्री फडतरे. जयश्री फडतरे आधी आहे का? जयश्री फडतरे.
पुरस्कार पण परत मला पुरस्कार
मी करते मग.
ती आपल्याला विश्लेषण करायचं असतं आणि या प्रबंध पुरस्कारांमध्ये प्रबंध रजत पुरस्कार प्राप्त केलेला आहे सौ जयश्री दिलीप फडतरे यांनी. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
प्रबंध लिहिताना कसा लिहावा, क्रमवारी कशी असावी या संदर्भात फडतरे मॅडमचा प्रबंध अत्यंत अप्रतिम होता. वाचत असताना शास्त्रातील मूलभूत नियम, कोणता नियम केव्हा कुठे कसा वापरावा, अप्रतिम होतं. <laughs> तुमच्या
त्याला प्रथम पुरस्कार म्हणजेच प्रबंध सुवर्ण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्या श्रीयुत भूषण रत्नाकर बोंडे सरांना मी विनंती करते की त्यांनी प्रबंध सुवर्ण पुरस्कार स्वीकारावा.
टाळ्या थांबायला नको. हा पुरस्कार देत असताना
70 विद्यार्थ्यांमधून यांच्या प्रबंधाला प्रथम पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
ग्रेट ग्रेट वर्क, ग्रेट प्रबंध. आणि असे प्रबंध जेव्हा मला वाचायला मिळतात तेव्हा आपण गेली 4.5 वर्ष जे यूट्यूबवर कार्य करतोय त्याची दिशा योग्य असल्याचं सर्टिफिकेट तुम्ही मला देत असतात.
दाते सर आहे ना? हा, दाते सरांच्या आधी मी आहे. दाते सर टॉप आहेत ना त्यांचं ते.
थोडं खाली करा, माझा चेहरा दिसाय. हिला मी माझ्या हातानेच पगडी देणार आहे, माझ्या हाताने सर्टिफिकेट आणि शील्ड देणार आहे, सर्व मीच देणार आहे. ये बेटा, मी देणार, अनाऊन्स केलंय मी. आणि खूप अभ्यास कर आणि पोटभर जेवत जा. टाळ्या थांबायलाच नको.
जाहीर करतोय
नाव तुम्हीच सांगा, नाव तुम्ही सांगावं, सांगा
विद्या वाचस्पती सुवर्ण पुरस्कार
जोरात नाव सांगा. Please welcome.
Shriyut Pundalik Date sir. टाळ्या थांबायला नको, जोरात टाळ्या होऊ देत. सर्व अलंकार आणि वाचस्पती विद्यार्थ्यांना ते अगदी कधीही मार्गदर्शन करतात. कोणी काहीही प्रश्न विचारू देत, दाते सर कधीही नकार देत नाही आणि अगदी समर्पक सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं देत असतात.
Standing ovation.
Standing ovation Date सरांसाठी.
<laughs> यस.
मला आयुष्यात वाटलं नव्हतं एवढं मोठा सर्टिफिकेट किंवा एवढा मोठा मला मान. माझं आयुष्य पूर्णपणे यशस्वी झालं असं या क्षणाला मला वाटते.
मनपूर्वक अभिनंदन सर.
खरंच अस्पती परीक्षा दिलेल्या काही विद्यार्थ्यांना आपण सर्टिफिकेट देणार आहोत. श्रीयुत नरेंद्र जामदार सर पद्धतीनेच घेतले जातात, पण 4 पेपर आपण घरी देत असतो आणि त्यानंतर 3 पेपर हे आपण प्रत्यक्ष परीक्षास्थळी देत असतो आणि त्यातही आपल्याला निबंधासाठी विषय दिले जातात. त्यापैकी 5 विषय निवडून त्या 5 विषयांवर प्रत्येकी 10-10 कुंडल्या घेऊन आपल्याला त्यावर विस्तृत विश्लेषण करायचं असतं. असं आपल्या विद्या वाचस्पती परीक्षेचं स्वरूप असतं. त्यामुळे जरी पुरस्कार नाही मिळाला तरी सुद्धा ही परीक्षा पास होणं ही देखील तितकीच महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट असते. त्यामुळे हे जे आता आपण पुरस्कार देत आहोत ते सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे सर्वांनी त्याच जोशाने टाळ्या वाजवायच्या आहेत. श्रीयुत नरेंद्र जामदार सर. आणि सर्वच विद्यार्थी आपली दैनंदिन कामं सांभाळून, घरातील व्याप सांभाळून, सर्व काही बघून संजय कुमार पांचाळ, संजय कुमार पांचाळ, किशोर,
मागे पुढे करते क्रम पुढे चुकतोय.
अगं मग आता काय करू, जे जे नावं देते ते.
अनेक अभ्यासक ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायला सुरू झाल्यावर त्यांनी पुन्हा एकदा शास्त्राची अबकडपासून अभ्यास सुरू केला.
संजय कुमार पांचाळचं नाव कर.
जगताप सरांचा कित्येक वर्ष ज्योतिषशास्त्राची प्रॅक्टिस सुरू आहे. असं असताना कोणताही इगो न आणता त्यांनी पुन्हा अगदी पहिल्या लेसनपासून अभ्यास सुरू केला, कारण त्यांना असं वाटत होतं आपण जेव्हा लोकांना गाईड करतोय, मार्गदर्शन करतोय, तर ते शास्त्र शुद्ध पद्धतीने गेलं पाहिजे. आणि सातत्याने माझ्या माहितीप्रमाणे 4.5 वर्ष झाले का सर? 4.5 वर्ष ते अभ्यास करीत आहेत आणि ही खरंच मोठी गोष्ट आहे. एकदा आपली दुकानदारी चालू झाली की आपण पुन्हा अभ्यास सुरू करत नसतो, परंतु त्यांनी ती केलेली आहे आणि त्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
संजय कुमार पांचाळ सर.
आता मी ह्या सगळ्या सर्टिफिकेट्समुळे ॲस्ट्रोसेजवर ऑथराइज ॲस्ट्रॉलॉजर म्हणून जॉईन झालेलो आहे. जवळजवळ 4-5 महिने झाले. दिवसाच्या 50 ते 60 पत्रिका आम्ही अनालाइज करतो. माझा रवी सप्तमात आहे, मी राहतो का राजा आहे, त्यामुळे मी रात्रभर जागा असतो. आणि फॉरेनचे जेवढे कस्टमर असतात, जास्तीत जास्त लेडीज असतात, सगळ्यांचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत. असं सगळं. आणि महिन्याचा इन्कम कमीत कमी 25,000 रुपये तर कमीत कमी होतो आणि दिवसाच्या पत्रिका 50 ते 60 आम्ही सोडवतो. नमस्कार.
खूपच छान, खूप अभिनंदन सर. आपले त्यामुळे आपले आज अनेक विद्यार्थी प्रोफेशनली ज्योतिषशास्त्र ॲज अ प्रोफेशन म्हणून करत आहेत.
हे सर्टिफिकेट जेव्हा आपण वितरित करत असतो तेव्हा सुरुवातीला त्यांचे इंटरव्ह्यूचे किती 5 राऊंड होतात ना, 5 राऊंड होतात. पहिल्या राऊंडमध्ये बेसिक प्रश्न की जी आपल्याकडे खूप आपण प्रॅक्टिस करून घेतलेली किंवा तुम्हाला इतकं घोकून घोकून पाठांतर झालेलं आहे की तुम्ही झोपेतूनही उठून त्यांची उत्तरं देतात. दुसरा, तिसरा, चौथा 4 राऊंड अतिशय म्हणजे त्यांचे कठीण असतात, तुम्हाला सोपे वाटू शकतात. सर्वांनी आता या दृष्टीने प्रयत्न करावा आणि तिथे तुम्हाला अशा पद्धतीने जॉब मिळू शकतो या सर्टिफिकेटच्या आधारे, कारण त्यांनी आपल्या संस्थेला तशी मान्यता दिलेली आहे. त्यांचा हा अनुभव आहे की आपल्या संस्थेचे विद्यार्थी तेवढे टॅलेंटेड आहेत आणि तसा रिप्लाय देखील माझ्याकडे आला आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावे. आणि त्यांचा जो 5वा राऊंड फलकथनाचा असतो त्याच्यात आपले विद्यार्थी पॉइंट टू पॉइंट गुण काढतात आणि यशस्वी होतात.
सौ अंजली गाडगे, दीपाली जोशी, दीपाली जोशी आणि अर्चना घाडी.
दीपाली जोशी नाही आहे.
हां, सुद्धा कौतुकाची बाब आहे.
दीपाली जोशी.
कसं असतं ना, कोणतीही संस्था, संस्थेचे नियम हे विद्यार्थ्यांसाठी असतात आणि कधीतरी अशी पण आमच्यावर वेळ येते किंवा एखादा विद्यार्थी तशी आणतो की आमचे नियम तोडून आम्हाला त्यांना सहकार्य करावं लागतं. ते अर्चना घाडीने केलं. आपण कधी या परीक्षा एका वेळी 2 देऊ देत नाही, तो नियम आपल्या संस्थेत बसत नाही. परंतु तिने त्यासाठी मला ऑनलाईन सर्व माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली, माझे सगळे नियम पास केले आणि मला नियम तोडायला लावून एकाच वेळी 2 परीक्षा दिल्या आणि दोघींमध्ये उत्तीर्ण देखील झाली.
नाही नाही, त्या हां, अगं नाही गेलं नाही, कुठे ग? नाही ग, आहे आहे. कुलदीप चौधरी, आणलेले आहेत का? प्रबंध जर आणलेले असतील तर प्रबंध सबमिट करावेत. हो हो होय मॅडम. सतीश गुरुजींसाठी जोरदार टाळ्या.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.